News forward.
एकाच काळजाची रसधार गुंफितो मी, एकाच काळजाची रसधार गुंफितो मी. संविधान भीमजीचे मेंदूत आज आहे, संविधान भीमजीचे मेंदूत आज आहे, मुखात तुकोबांचे विद्रोही गीत आहे, मुखात तुकोबांचे विद्रोही गीत आहे. क्रांती फुले फुल्यांची, क्रांती फुले फुल्यांची बाबा गाडग्यांची, क्रांती फुले फुल्यांची बाबा गाडग्यांची. ही माळ लावितो मी, हे पुष्प गुंफितो मी, ही माळ गुंफितो मी, एकाच काळजाची रसधार गुंफितो मी. अशोक शिवबा शाहू, अशोक शिवबा शाहू तेजस्वी वीर माझे, अशोक शिवबा शाहू तेजस्वी वीर माझे, हलके करू ओझे मिळून पुरुषोत्तमाचे, हलके करू ओझे मिळून पुरुषोत्तमाचे. म्हणून तुम्हासाठी शिवधर्म सांगतो मी, हे पुष्प गुंफितो मी, ही माळ गुंफितो मी, एकाच काळजाची रसधार गुंफितो मी. करुणा तथागताची, करुणा तथागताची भक्ती ती नानकाची, करुणा तथागताची भक्ती ती नानकाची. ते प्रेम कबीराचे दृष्टीपथात माझ्या, ते प्रेम कबीराचे दृष्टीपथात माझ्या. नवजन्म मानवांचा घडवीत चाललो मी, नवजन्म मानवांचा घडवीत चाललो मी. हे पुष्प गुंफितो मी, ही माळ गुंफितो मी, एकाच काळजाची रसधार गुंफितो मी, एकाच काळजाची रसधार गुंफितो मी. अरे हा विचार आम्ही शाळेमध्ये शिकवतोय, राष्ट्रभक्ती आम्ही शाळेमध्ये शिकवतोय, संविधान शाळेमध्ये सांगतोय, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता आम्ही शाळेमध्ये सांगतोय, परंतु या आत्ताच्या भाकरीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतोय. मी नेहमी सांगत असतो, याच मैदानामध्ये नारायण सुर्वेच्या दोन ओळी आहेत, त्या सर्वांना शोभतात की दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. रोहित आमची परिस्थिती अशी आहे, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. हिशोब करतो आहे किती राहिले तर डोईवर उन्हाळे. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. हिशोब करतो आहे किती राहिले तर डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्राला तारे फुलले, शेकडो वेळा चंद्राला तारे फुलले, रात्र धुंद झाली. शेकडो वेळा चंद्राला तारे फुलले, रात्र धुंद झाली. आणि भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी ही बर्बाद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी ही बर्बाद झाली. आणि कुठपर्यंत आमची भाकरी तुम्ही अडवणार आहात? किती संघर्ष तुम्ही आम्हाला करावा लागणार आहात? किती वेळा आम्ही हा संघर्ष करायचा? मी कालही म्हटलं होतं की अनुदानाच्या लाटेवरती स्वार होऊन आलो, अनुदानाच्या लाटेवरती स्वार होऊन आलो, क्रांतीसाठी आझाद मैदानात तलवार होऊन आलो, क्रांतीसाठी आझाद मैदानात तलवार होऊन आलो. तुम्ही समजू नका तुम्ही सांगू नका, या सगळ्या गोष्टी आम्हाला समजतात. आश्वासन, निवेदन या सगळ्या गोष्टी पुऱ्या झाल्या, परंतु आता जर निर्णय झाला नाही, दादा तुम्ही सांगितलंय मिशन विधान भवन, परंतु या सर्वांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, आता विधान भवनावर आम्ही नक्कीच जाऊ, परंतु जर निर्णय आला नाही तर मात्र आपल्याला पुन्हा एकदा पेटायचंय. म्हणजे बांधवांनो, आंदोलनाची मशाल या मैदानामध्ये पेटलेली आहे आणि आंदोलनाच्या मशालीच्या माध्यमातून नव्या क्रांतीचा इतिहास आपल्याला या ठिकाणी घडवायचा आहे. इतिहासाचा प्राध्यापक, समाजशास्त्राचा शिक्षक, मराठीचा शिक्षक म्हणून या ठिकाणी सांगतोय, ही माती तुम्हा आम्हाला देणार आहे, ही माती तुम्हा आम्हाला न्याय देण्यासाठी तयार झालेली माती आहे. कालही सांगितलं होतं की गर्जा जय जयकार अनुदानाचा गर्जा जय जयकार, अनवजरांची छातीवरती घ्या झेलून प्रहार, क्रांतीचा गर्जा जय जयकार. आणि क्रांतीचा गर्जा जय जयकार आपल्याला कुठे घडलेला पाहायला मिळेल तर त्या आझाद मैदानामध्ये घडलेला पाहायला मिळेल. महाराष्ट्र हा जो महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र समताधिष्ठित महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवली जाते, परंतु या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना ज्या शिवरायांचा विचार आम्ही शाळेमध्ये शिकवतो, मी नेहमी सांगत असतो की रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणी वाहतो त्याच्या मी अजन्म ही काया, चरणी वाहतो त्याच्या मी अजन्म ही काया. अरे जगदेश्वरा समान ज्याची ख्याती, जगदेश्वरा समान ज्याची ख्याती, प्रथम वंदितो आम्ही राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज की. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचा.
त्यावेळेला जे काय
बांधवांनो, ही गोष्ट आपण शिकवतोय. साने गुरुजींच्या स्वप्नातील बलसागर भारत तुम्ही आम्ही सांगतोय.